We are doing नाश्ता ना विकत मके पुढे झाला.
मी काय विचारलं तुला? मके.
मके मके. तर फॅन लावल्यावर आता माझा आवाज चांगला नाही येणार.
येईल ना आयफोन सिक्स्टीन उगाच आहे का?
तर काल मी मके घेतलेले ना, म्हणजे आम्ही ते सोललेलेच घेतले.
तर मी एक काय केलंस?
वा, त्याने पाय डायरेक्ट वरती ठेवला.
मला पाय नाही.
बस झालं. तर ते मके जे घेतलेले काल मी आणि आम्ही दोघे मके.
मी तो पाडतो का?
मी पाळलंच नाही.
अरे मला बोलूच नाही ते.
ही ती
आम्ही बोलू.
तर मी ते चांगले घेतलेले आणि हिने मध्येच एक पॅकेट उचलून पिशवीत टाकून दिलं डायरेक्ट.
चांगलं वाटलं मला ते.
जे होत बघितलंच पण नाही ग तू. बोलते सगळे, आणि बोलली पूर्व हे बघ, बोलते सगळे सारखेच असतात ग, टाकलं पिशवीत.
खातेस ना मग ते.
सोललेच होते सो.
हम्म.
हा.
अरे उकडवतो आपण ते हॉटेलमध्ये खायचोस तेव्हा.
जाऊ दे, तेव्हा तू नेक्स्ट टाइम आणायचे सोलायचे मग मी उकडवते.
हा,
असे बरे खायला
असेल
ह्याच्या सकट.
पूर्ण हे ना.
हा.
मी दाखवते आमचा नाश्ता.
मी त्यांना आधी आणि तो नाश्ता मी बनवलाय.
हा हा, तर तूच बनवायचा.
माझ्या खायच्या आता माझ्या खायच्या.
तू तिकडे येते तेव्हा मी बनवून देते.
हा, पण माणसारखी ना जायचं.
हे तू द्यायचं बनवून संध्याकाळी आम्हाला काहीतरी दोघींना.
हा, भट्टीवर जा तुम्ही.
चालेल, आम्ही जाऊ जाऊ पण संध्याकाळी. हा, काय देशील?
हा.
टाळलो टाळतो, संध्याकाळचा विषय आहे. नमस्कार, मी Gauri Patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सकाळपासून तुम्ही व्हिडिओ पाहिला त्यामध्ये तुम्हाला कळालंच असेल की माहेरी आले आहे मी. तर कधीपासून यायचं होतं पण सुट्टी नव्हती मिळत. सो आता संडे होता म्हणून मग मी आले. खूप छान वाटतं इकडे, पाऊस वगैरे पडला त्यामुळे माझ्या मागे तुम्ही बघू शकता मस्त सगळी हिरवळ आहे. तर बघू आता कसं होतंय आज. कदाचित आम्ही आज पालघरला पण जाणार आहोत, कारण घराचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे.
मी तुम्हाला नंतर होम टूर देईलच. हे सगळं नवीन केलं आणि मागे पण थोडंसं रिनोव्हेट केलेलं आहे, तर ते सगळं दाखवेन. तर नाश्ता वगैरे सगळा मी आंघोळीच्या आधीच केला आज, कारण आज कंटाळा आलेला, लेट उठले थोडे ॲक्च्युली, त्यामुळे सगळं पटापट आईला आवरायचं होतं. मग आधी नाश्ता केला आणि मग आंघोळ वगैरे करून घेतलीच. तर बघूया आता कसं काय. ॲक्च्युली मी काही गोष्टी ऑर्डर केल्या त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला.
काय
असेल इथे पॉईंट.
अरे दाखव घर
झाल्यावर दाखवणार, आता थोडी दाखवणार. हा
झाल्यावर आता मी परत येईल तो परत दाखव.
हे पॉईंटच असेल येऊ ना.
रेडी होईल.
रेडी होईल ना तेव्हा मी तुम्हाला घर दाखवेल.
त्या बाहेर बाहेर.
आणि आता वॉशिंग मशीनसाठी पॉईंट काढलाय का बघायचं.
ये ना.
थोडं थोडं फोडफोड करून परत एक
परत फोडा फोडा. तर घरात रेनोव्हेशनचं काम चालू आहे, तुम्हाला मागे दिसतच असेल सगळं फोडलंय, त्यामुळे मग वर एक एक्स्ट्रा रूम पण काढली आहे माझ्यासाठी.
माझ्यासाठी काय पण काय बोलते हा, हट
नाही माझ्यासाठी मी मॅट्रेस कोणासाठी मागवले?
माझ्यासाठी.
ठीक आहे चल. आमच्या दोघीं मी काय बोलतात, माझं माझं मन माझं मन खूप मोठं आहे.
हो ग हो,
तर मी एक आम्ही त्यासाठी
म्हणून मी तुला जागा देते माझ्या रूम मध्ये.
अगं तुला तर सांगणार होती पण जाऊ दे. हा तर थांब मला बोल. तर आम्ही एक मस्त मॅट्रेस, आम्ही म्हणजे मी मी एक मॅट्रेस मागवला आमच्या दोघींसाठी. कळलं माझं मन, त्यामुळे मग त्याची आता अनबॉक्सिंग आपण करूया. तर ही फ्लोची मॅट्रेस आहे, बघू तिकडे. तेच ना,
आरामात.
अशी आहे.
झालं.
ओ
भावा बरोबर बोलले ना?
बरोबर बोललेले.
आई ग.
तर आता आम्ही अनबॉक्स केलेली आहे मॅट्रेस, ती किती बारीक आली आहे बघा. त्याच्यानंतर मग आपण जेव्हा ती खोलतो तेव्हा ती तर आता आम्ही मॅट्रेसचं अनबॉक्सिंग केलेलं आहे आणि ती तिच्या ओरिजिनल शेपमध्ये पण आलेली आहे, खूप सुंदर आहे. तर ही फ्लोची ऑर्थो मॅट्रेस आहे. युजली ट्रॅव्हलिंग आणि जॉब आणि मग शूट वगैरे ह्या सगळ्यामुळे पाठीचा त्रास तर असतोच, आणि सोबत पूर्वा पण मग ट्रॅव्हलिंग करते बरंच, आणि तिचं पण जे काम असतं ते बसूनच असतं, त्यामुळे तिला पण पाठदुखी हे ते नेहमी चालू असतं. म्हणून मग आम्ही विचार केला की मग ऑर्थो मॅट्रेसच ऑर्डर करू, म्हणजे मग पाठीला पण आराम मिळेल.
ही मॅट्रेस आपल्याला ऑर्थोपेडिक सपोर्ट प्रोव्हाइड करते आणि तिला aloe vera gel infuse cover पण आहे, जे आपली स्किन हायड्रेटेड ठेवतं. या मॅट्रेसला मोशन आयसोलेशन टेक्नॉलॉजी पण आहे. बघा, मी एवढ्या उड्या मारतेय तरी पाणी सांडत नाहीये. म्हणजेच काय, आपल्या आजूबाजूला कोणी कितीही उड्या मारल्या तरी आपली झोप अजिबात डिस्टर्ब होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर काही इश्यू झालाच तर शंभर दिवसाच्या आत आपण ही मॅट्रेस एक्सचेंज किंवा रिटर्नही करू शकतो आणि आपल्याला शंभर टक्के रिफंडसुद्धा मिळेल. त्यासोबतच दहा वर्ष वॉरंटी आणि no cost E M I पण अवेलेबल आहे. फ्लोच्या पिलोज पण खूप सुंदर आहेत. आपण त्यांची फिलिंग रिमूव्ह करू शकतो आणि थिकनेस ॲडजस्ट करू शकतो, ज्याने मानेला चांगला सपोर्ट मिळतो. आणि बेडशीट जी आहे ती तीनशे थ्रेड काउंटने बनलेली आहे आणि त्यासोबतच शंभर टक्के कॉटन आहे. तरी मॅट्रेस खूप सुंदर आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही ऑर्डर करू शकता. So go with the flow. पूर्वा, ही
कोणती? मेबलिन ना?
ही वाली मेबलिनचीच आहे वाटतं. हो, एक शेड ठीक आहे. माझी माझी
माझी माहीत तरी आता का काढून?
<laughs> अगं आता माझी
हम्म.
देशील ना मला?
हा.
देऊन टाक,
हे की जास्त महाग नाही.
दे. तर आता आम्ही चाललोय पालघरला. का चाललोय? टाईल सिलेक्शन. मला माहित पण नव्हतं मी का चालले, मला माहित नाही. तर टाईल सिलेक्शन तर त्या मग आणल्या त्या टाईल्स कुठे आहेत?
अरे अर्धा सिलेक्शन, अर्ध झालंय.
अर्ध सिलेक्शन झाले, अर्ध बाकी आहे. मग आता आम्ही पालघरला त्यासाठीच चाललोय.
बाकी.
त्याच्या आधी साडी इस्त्रीला द्यायची आम्हाला. काय बघतेस ग?
चिकनेस.
आर्टिफिशियल मार्बलचा बिझनेस. मार्बल झालाय माझं.
मार्बल नाही येतो, ग्रॅनाइट आहे.
आर्टिफिशियल मार
मतलब ग्रॅनाइटच्या.
आर्टिफिशियल ग्रॅनाइट, मग आर्टिफिशियल मार्बल
हा, मार्बल वेगळा असतो, ग्रॅनाइट वेगळा असतो.
नाही मला माहिती. आर्टिस्ट.
याच्यामध्ये थोडं.
आम्ही किती वाजता आलेलो पालघरला?
जेवल्यावर दोन वाजता.
दोन वाजता. आणि आता वाजल्यात सहा सोळा अजून झाल्यात, अजून आम्ही गेलो नाहीये.
सहा. आणि माझा ड्रेस पण नाही अजून घेतला.
फायनली आमच्या टाईल्स सिलेक्ट झाल्यात, ड्रेस राहिलाय.
दिस
टाईल्स तरी ऍटलीस्ट सिलेक्ट झाला एकदाच्या खरंच. आणि सगळं राहिलंय बाकी
आता आम्ही आता राहणार.
राणांकडे. आणि राणा खूप महाग देतात यार.
Cut cut. तर आत्ताच आम्ही घरी आलो. घरी येता येता बरंच लेट झालं. अं, तुम्हाला थोडा व्हिडिओ हे वाटत असेल कारण लाईट येते जाते, I don't know why, maybe काय प्रॉब्लेम असेल. तर so that's it for today. Video आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ते, आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.